म्हणजे हा एक प्रश्न येतोच ना मनात. आणि एक आहे, ते पक्ष कितीही फोडतील, ते कार्यकर्त्यांना त्रास देतील, ICE, income tax, C B I, E D लावतील, पण महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि इमानदारपणे, त्याच्यामुळे ह्यांनी कितीही असलं खटाटोप केला तरी फार काही त्यांना यश मिळेल असं मला तरी वाटत
काही मुंबईच्या नायर रुग्णालयामध्ये एका विद्यार्थिनीचा लैंगिक अत्याचार केल्याची सुद्धा घटना घडलेली आहे, ती आज सकाळी उघडकीस आलेली आहे.
नाही. अनेक दिवस बीएमसीच्या हॉस्पिटल्समधल्या या घटना वारंवार येत आहेत. मागच्या एक दहा दिवसापूर्वी पण जी मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये घटना झाली त्याचा फॉलोअप मी स्वतः केलेला आहे. त्या तिथले सगळ्या स्टुडंट्सशीही मी भेट घेतलेली आहे आणि महाराष्ट्र सरकारला त्याची एक पारदर्शकपणे लवकर निर्णय प्रक्रिया करून हे जे कोणीही व्यक्ती असेल, मला तिथला तो डॉक्टर आहे का कोण आहे ह्याच्यात पडायचंच नाही, कारण का सगळे डॉक्टर वाईट असतात, त्यामुळे आपण डॉक्टर का म्हणावं, आपण व्यक्ती म्हणू.
हम्म. हम्म.
कुठलीही व्यक्ती कुठल्याही ऑफिसमध्ये, हॉस्पिटलमध्ये, जागेमध्ये अशी गलिच्छ गोष्टी जर करत असेल तर फास्ट ट्रॅक कोर्टनी त्याला शिक्षा ही झालीच पाहिजे. आणि माझी सातत्याने महाराष्ट्र सरकारकडे की हे एन्काउंटर वगैरे करू नका, हा देश संविधानाने चालतो, व्यवस्थित कामं करा आणि त्या माणसाला, त्या व्यक्तीला जो असं गलिच्छ कृती करतो त्याला भर चौकात फाशी द्या सगळ्यांच्या समोर. त्याच्याशिवाय हा प्रश्न एक आणि वर्दीचा धाक तर बसला पाहिजे, वर्दीचा धाकच राहिला नाहीये कुणाला या देशात, हे दुर्दैव आहे.
भाई, काल Laxman हाकेंचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्यांनी मद्यप्राशन केल्याचं मराठा समाजाचं म्हणणं होतं आणि काल गोंधळही बराच झाला कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये. त्यानंतर Laxman Hake यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं ओबीसी समाजाला बदनाम करण्यासाठी केलं जाते आणि काल त्यांची प्राथमिक चाचणीचा अहवाल आला, त्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केलं नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, जो प्राथमिक अहवाल होता. पण मराठा समाजाच्या आंदोलकांचं म्हणणं आहे की त्यांनी मद्यप्राशन केलेलं होतं.
मग मी तर व्हिडिओज पाहिला नाही, त्याच्यामुळे मला याची काय माहिती नाही.
हम्म.
मी व्हिडिओ पाहून तुम्हाला अपडेट करते.
ताई, विधानसभेच्या तोंडावर खरं तर मोठे इन्कमिंग सुरू आहे. तुमच्या संपर्कात कोणी आहे का आमदार येणार? कारण आता भाजप असेल किंवा दादांच्या पक्षातील अनेक आमदार येण्यासाठी इच्छुक आहेत असं बघ.
तुम्हाला एक खरं सांगू, माझा फोन इन्कमिंगसाठी नेहमीच चालू असतो. तो दीड वर्ष मी नाही कुणाला ब्लॉक केलं, मी कधी करतही नाही, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये आणि नात्यांमध्ये चर्चाही झालीच पाहिजे. ब्लॉक करून, बोलणं बंद करून त्याला लोकशाही म्हणतच नाहीत ना. म्हणून मी म्हणते विरोधक असला तरी तो दिलदार असला पाहिजे. या मताची मी आहे आणि हे संस्कार आमच्या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी केले. दिल्लीतही माझा वावर बघा, माझं इंस्टाग्रामचं अकाउंट बघा, मी अनेक वेळा भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांबरोबर माझे फोटो असतात. माझी सगळ्यांशी वैचारिक लढाई आहे, माझी कुणाशी वैयक्तिक लढाई असण्याचा प्रश्नच आहे
नाही नाही पण आता अजित पवारांसोबत जे गेलेले आमदार मंत्री आहेत त्यांना परत पक्षामध्ये घेतलं जाणार आहे का? आणखी दिलीप वळसे पाटील.
ते नाही मला माहिती. डायलॉग माझा होता का, माझा डायलॉग गेलेल्या मी सगळ्यांशी बोलत होते, आता ते बोलत ते का नाही ते माझ्या हातात नाही.
हम्म.
मी संबंध ठेवू शकते का तर ठेवू शकते.
हम्म.
मी सगळे जे गेलेले आहेत सगळ्याच बाजूनी.
हम्म. हम्म.
माझे संबंध, मी कुणाशी कधीच संबंध तोडले नाही, कारण का मी लोकसेवेसाठी राजकारणात आहे. त्याच्यात वैयक्तिक काय, कधी कुणाचं काम असेल कुठे आपला हात जोडायचा, विनम्रपणे विनंती करायची आणि आपल्या लोकांसाठी एखाद्याला विनम्रपणे काम सांगण्यात, मदत मागण्यात कमीपणा कसला?
गा
तुमच्या मतदारसंघातील दोन, खरं तर इंदापूर आणि दौंडचे दोन इच्छुक काय विरोधक तुमच्याकडे येण्यासाठी इच्छुक आहेत अशी चर्चा आहे. एक तर हर्षवर्धन पाटील आणि दुसरे थोरात. काय याच्या संदर्भात?
नाही, मला याची काय माहिती, मी तुमच्याचकडून ऐकते.
ताई, गाईला गाईला राष्ट्रीय याचा दर्जा काल देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केलेली आहे. एकीकडे गायींची हत्या केली जाते तर सरकारकडून अशा पद्धतीने त्यांना दर्जा दिलेला आहे.
नाही, कसं आपण नेहमी गोमाताच म्हणतो, त्याच्यामुळे गाईला माता म्हणणारच आपल्याला संस्कृती आहे. आणि दूध अन्न, आपण अन्नपूर्ण्याचीही पूजा करतो.
निसर्गाला निसर्ग
आपल्या महाराष्ट्रात आणि भारतीय संस्कृतीमध्ये अन्नाची पूजाच होते,
कोणाचं
हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यात काही मला काही नवीन वाटत नाही.
फोन करतो.
जे संस्कार आपल्या सगळ्यांवर झालेले आहेत, बैलपोळा असतो त्याच्यात आपण करतोच ना, त्याच्यात त्याचे आभार मानतोच.
हम्म, हम्म.
आणि आम्ही सगळे शेवटी शेतकरीच आहोत, त्याच्यामुळे जे जे आणि कोणी मुंबई पुण्यात राहत असले तरी शेवटी आपण सगळे शेतीतूनच जन्माला येऊन मोठे झालेलो आहोत.
हम्म.
त्याच्यामुळे शेतीचे नातं हे सगळ्यांचं नेहमी राहिलंय आणि आपल्या संस्कृतीतच ते आहे.
ताई, दोन दिवसापूर्वी अहमदनगरला पवार साहेबांना एक मुस्लिम समुदायाने निवेदन दिलेलं होतं की अहमदनगरचं नाव जे आता अहिल्यानगर झालेलं आहे ते पुन्हा अहमदनगर करावं. तर त्यावरून भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवार साहेबांवर अतिशय खालच्या शब्दांमध्ये टीका केलेली आहे. मिनी औरंगजेब आहेत असं पवार साहेब असं ते म्हणालेले आहे.
लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. Thank you.